कर, तर तू दीर्घायुष्य जगशील. जर तू आई आणि वडिलाचा अपमान करशील, त्यांना मारशील, त्यांना घराच्या बाहेर काढशील, त्यांना खायला प्यायची सोय आश्रममध्ये नेऊन सोडशील, तर तू दीर्घ आयुष्य जगणार नाही, 30-40 मध्येच मरशील. जर तुला 100 वर्ष चांगलं जगायचंय तर तू पहिलं आई आणि वडिलाचा आदर कर. आदर म्हणजे त्यांना लागणाऱ्या जे काही म्हातारपणाला गरजा असतील ती पुरवठा कर. ही देवाचीच ऑर्डर आहे. हालेलुया. आता आपण तिथं पाळतो या काही पाळत नाहीत. हालेलुया. आई वडिलाचा आदर तर सगळेच करतात. काही काही लोक तर एवढे असे असतात, आम्ही कधी सांगतो तर हे म्हणते सगळ्यात मोठा माझा आई आणि वडील माझं दैवत आहे. तुमचा येशू बिशू गेला ते लावात, माझी आई आणि माझा बापच कोण आहे? माझा देव आहे, मला दुसऱ्या देवाची गरज नाही असं म्हणतात. आता ही योग्य वाटतं का तुम्हाला? सांगा. एक व्यक्तीला असंच सांगितलं, आपला आत्मिक वडील येशू आहे ज्यानं आपल्याला बनवलं. आणि कारण मेन आपला आत्मा आहे, शरीर नाही. आता जे गीत गायले की मातीचं शरीर खाक है, खाक में लौटना है मुझे, और ये वतन का जो शरीर है छोड़ना है मुझे. म्हणजे हे वतन आपल्याला सोडायचंय. मेन आपला ठिकाणा कुठं आहे? स्वर्गामध्ये आहे. स्वर्ग आपलं मेन घर आहे. हे वतन आपल्याला सोडून जायचंय, हे घेऊन जाणार नाही, कारण स्वर्गात ह्या वतनाला आपल्याला सोडावंच लागल. हे घेऊन जाणार आहे का? मला किती जण म्हणणार आहे काही पण होऊ द्या, मेले तरी बॉडीला मी घेऊनच जाईल. असं होणार आहे का? की बॉडी आपल्याला इथंच सोडावं लागल आणि कुठल्या दिवशी गप्प दिशा आपला आत्मा बाहेर निघेल आपल्याला सुद्धा पता नसतो. आपली बॉडी अशी डोळे उघडे ठेवून पडलेली असते, बघितले की नाही? टकटका बघायलेली डोळे असते. माणसं सुद्धा भेटे डोळे बंद करतात, आपण काही करू शकत नाही मृत्यूच्या समोर. हालेलुया. तसं आता हे जे सांगत आहे की आपलं जे मेन वतन आहे काय आहे? स्वर्ग आहे. हालेलुया. मी त्या व्यक्तीला सांगितलं की ठीक आहे, आई वडील तुझा दैवत आहेत, आई वडील तुझा आदर आहे, चांगली गोष्ट आहे. देवानं पण तेच सांगितलं की सगळ्यात प्रथम आई वडिलाचा आदर करा. शरीराचे शारीरिक आई वडील आहेत, ठीक आहे, त्यांचा आदर करा, पण आत्मिक जे आहे त्याच्यामध्ये आपला मेन मालक, मेन आपला बाप कोण आहे? प्रभू येशू आहे. हे त्याला सांगितलं. तो चिडला. काय म्हणला, मी कुठलं काही मानत नाही, येशू बिशू गेला तेल लावत, माझा आई आणि माझे वडील हेच माझे स्वर्ग आहेत आणि तेच माझं दैवत आहे, तेच माझे देव आहेत, मी दुसऱ्या देवाला मानतच नाही, आई आणि वडील हेच माझं देव आहेत. निराश झालो मी. आता सांगू का? निराश झालो. आता ह्यांना सांगायचं कसं पटून? इथं वचन काय सांगत आहे की जो आत्म्याचा पिता त्याच्या अधीन व्हा. आता हा व्यक्ती आत्म्याच्या पित्याच्या अधीन होतच नाही. शारीरिक आई वडील जे आहेत, शारीरिक जो वडील आहे त्याच्याच अधीन आहे. हेच माझा बाबा, हाच माझा बाप, हे हालेलुया असं जर करत बसलो तर आपण आत्म्याच्या अधीन कधी होणार? त्या आत्मिक पित्याला आपण आदर कधी देणार? हालेलुया. देणार का? त्या व्यक्तीला हेच सांगितलं, ठीक आहे तू आदर कर, पण तुझ्या अजून एक वडील आहे, तो आत्मिक आहे, तो देव आहे, तो पिता परमेश्वर आहे, त्याचा पण आदर कर. पण तो व्यक्ती म्हणला मी मान्यच करत नाही, माझी आई आणि माझे वडीलच माझं दैवत आहे. सांगा असल्या व्यक्तीला काय करायचं?
तो ऐकणार आहे का? नाही ऐकणार. हालेलुया. म्हणून आज फादर डे आहे, मी तुम्हाला का सांगत आहे, जसं आपण शारीरिक वडिलाचा आदर केला पाहिजे, करा, चांगली गोष्ट आहे, पण तसाच आत्मिक वडिलाचा पण आदर केला पाहिजे. योहान शुभवर्तमान पहिला अध्याय 12 वचन एकदा वाचा. करा, आई वडिलाचा आदर करा. मदर डेला आईचा करा, फादर डेला बापाचा करा, काही प्रॉब्लेम नाही. आईचा बी फोटो टाका, बापाचा बी टाका, चांगली गोष्ट आहे. शिक्षक डे, शिक्षकाचे बी फोटो टाका. कॅन्सरचा डे, कॅन्सरचे बी फोटो टाका. कॅन्सर डे या शुभेच्छा कॅन्सर दिवसाच्या म्हणून. हा जमल का? वेगवेगळे डे आहेत. टीबीचा रोग, क्षयरोग डे आहे का नाही? कित्येक असं जर लिस्ट काढलं तर तुम्हाला मग पाठवायचं का ताई टीबीच्या क्षयरोगाच्या दिवसाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा म्हणून, कॅन्सरच्या दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जर असं जर वाटत बसलं तर वाट लागायची काम आहेत का नाही? कॅन्सरचा जर दिवस जर तुम्हाला पाठवला शुभेच्छा म्हणून आजच्या दिवसाच्या, समोरून शिव्या येतील का नाही? हालेलुया. वाचा एकदा.
परंतु जितक्यांनी त्याचा स्वीकार केला तितक्यांना म्हणजे त्याच्या नावावर विश्वास ठेवणाऱ्यांना त्याने देवाची मुले होण्याचा अधिकार दिला.
हालेलुया, म्हणा हालेलुया.
हालेलुया.
कितक्यांनी कुणावर विश्वास ठेवायचा आहे आपल्याला? येशू नावावर आपल्याला विश्वास ठेवायचा आहे, तर आपण देवाच्या घरामध्ये देवाची मुलं होऊ शकतो. किती जणाला देवाची मुलं व्हायचंय? पहिला मुलगा कोण आहे देवाचा, पित्याचा? स्वतः येशू आहे, स्वतः देव आहे, पण मुलगा म्हणून आला, लाजला नाही. पहिला मुलगा कोण आहे? येशू. आणि येशू नावामध्येच आपल्याला देवाचे मुले होण्याचा अधिकार भेटलेला आहे, म्हणा भेटलेला आहे. आता मी शरीराचं सांगितलं, शरीराचं आपण कसबे घरामध्ये घेऊ, कांबळेमध्ये घेऊ, मस्केमध्ये घेऊ, कोणत्या बी घेऊ, ते शारीरिक आई वडील झाले, चांगली गोष्ट आहे. हालेलुया. पण जो आत्म्याचा पिता आहे, आत्म्याच्या पिता ज्यानं आपल्याला बनवलं, ज्यानं आपल्यामध्ये जो आत्मा घातलेला आहे, हालेलुया, त्या आत्म्याच्या पित्याचा आपण सेलिब्रेशन केलं पाहिजे का नाही? शरीराचा करतो आपण. हालेलुया. आज फोटो राहतात, प्रत्येक जण बापाच्या फोटो टाकते स्वतः सोबत, चांगली गोष्ट आहे, टाका. पण आता मी म्हणतो की मग आत्मिक पिता जो आपला प्रभू येशू आहे त्याचा पण फोटो टाका. हालेलुया. टाकतो का? तू दिसत नाही. हालेलुया. म्हणून देवाचं वचन काय सांगत आहे की परत एकदा वाचा हळूहळू.
परंतु जितक्यांनी त्याचा स्वीकार केला तितक्यांना म्हणजे त्याच्या नावावर विश्वास ठेवणाऱ्यांना त्याने देवाची मुले होण्याचा अधिकार दिला.
हालेलुया. तुम्हाला जर आत्मिक आपल्या वडिलाचा आदर करायचा असेल तर त्याचं नाव काय आहे? काय तिथं दिलेलं आहे की त्याच्या नावावर विश्वास ठेवणाऱ्याला देवाची मुले होण्याचा अधिकार भेटल. एकच नाव दिलेलं आहे, येशू नाव.
आणि येशू नावामध्येच आपलं काय होत आहे? आत्मिक जन्म होतो. आपण पित्याचे लेकरं बनतो आणि देवाचे लेकरं बनतो. आत्मिक पित्याचे लेकरं, आत्मिक लेकरं, शारीरिक नाही. जोपर्यंत आपण येशूकडे येत नाही, प्रभू येशूला प्रभू म्हणून मानत नाही, त्याला आपल्या जीवनामध्ये लागू करत नाही, येशू माझ्या पापासाठी मेला, येशूने क्रुसावर माझ्यासाठी रक्त ओतलं, माझ्यासाठी मेला, आपला प्राण त्याग केला, त्या येशूवर जेव्हा त्या नावावर विश्वास ठेवताल, त्याच क्षणाला आपण देवाच्या कुटुंबामध्ये देवाचं लेकरू म्हणून जन्म घेतो. म्हणा हालेलुया. आता हा शारीरिक बाप झाला ज्या घरात आपण.